प्रेक्षक हो, आपलं स्वागत आहे थेट वार्तामध्ये. आज आपण पाहणार आहोत खैरलांजी हत्याकांडाची वेदनादायी कहाणी. तब्बल दीड दशक उलटूनही अजूनही ती धग तशीच पेटती आहे. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सहा संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. खैरलांजी गावात भोतमांगे कुटुंबातील चार निरपराध सदस्यांची निर्दयी हत्या झाली. जातीय विद्वेषातून पेटलेल्या या नरसंहाराने देशभर संतापाची लाट उसळली. आज त्या जागेवर काय शिल्लक आहे? ना घर, ना कुटुंब, फक्त गवत, फक्त गवत उगवलेली जमीन आणि एक लोखंडी खाट. हाच पलंग त्या घटनेच्या थराराचा साक्षीदार आहे. वैभव तानाजी गिते, राज्य सचिव, National Dalit Movement for Justice यांनी स्वतः अनुभव सांगितला आहे. दोन हजार बारा साली ते भैय्यालाल भोतमांगे यांच्यासोबत खैरलांजीत गेले असता भैय्यालाल यांनी घर कुठे आहे असं विचारल्यावर डोळ्यात अश्रू घेऊन फक्त गवत आणि पलंग दाखवला. कारण जातीयवादांनी घराच्या विटा, पत्रा, लाकूड सुद्धा चोरून नेलं होतं. त्या आठवणींनी आजही मन हेलावून जातं. भैय्यालाल भोतमांगे यांना न्याय मिळावा म्हणून नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिसने सातत्याने लढा दिला. शासनाकडे पाठपुरावा करून पुनर्वसनासाठी घर, नोकरी आणि शेतजमीन मिळवून दिली. वैभव गीते यांनी त्यांच्या फेसबुक पेजवर म्हटलं आहे, वीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी भैय्यालाल भोतमांगे यांचं हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. आज खैरलांजीत भोतमांगे परिवारातील कुणीही राहत नाही. फक्त गावातील ती लोखंडी खाट अजूनही जशीच्या तशी आहे आणि ती आपल्याला वारंवार आठवण करून देते की जातीय द्वेष किती निर्दयी असू शकतो. दीड दशकं उलटूनही खैरलांजीची जखम भरलेली नाही. ती फक्त एका गावची कथा नाही, तर भारतीय समाज व्यवस्थेच्या अंतर्मनाला हादरवणारा इतिहास आहे. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत पाहत राहा थेट वार्ता. धन्यवाद.